सोलापूर शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी विविध भागात परिमंडळ कार्यालय कार्यरत असून हे परिमंडळ कार्यालय अन्नधान्य वितरण कार्यालयाच्या अंकित येतात. सोलापूर शहरात एकूण 4 परिमंडळ कार्यालय असून त्यात अ विभाग, ब विभाग, क विभाग व ड विभागांचा समावेश आहे. शहरातील रेशन प्रणाली सुव्यवस्थित चालावी, त्याचबरोबर शिधापत्रिका धारकांना धान्य वेळेवर मिळावे, त्याचबरोबर नवीन शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका, विभक्त शिधापत्रिका, युनिट वाढ कमीसह झोन बदल अशी नागरिकांची शासकीय कामे याच परिमंडळ कार्यालयामधून केली जातात. या 4 परिमंडळ कार्यालयावर अन्नधान्य वितरण अधिकारी यांची देखरेख असते. सोलापूर शहरातील पार्क चौकात परिमंडळ कार्यालय ड विभाग असून या परिमंडळ कार्यालयात गेल्या अनेक वर्षांपासून बेकायदेशीरपणे इम्रान व कर्नूल नावाचे झिरो कर्मचारी काम करत आहेत. हे झिरो कर्मचारी शिधापत्रिका संदर्भातील नवीन शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका, विभक्त शिधापत्रिका, युनिट वाढ कमी आणि इतर कामे करत असून बेकायदा शासकीय दप्तर दस्तऐवज हाताळत नागरिकांकडून पैसे उकळून नागरिकांचे काम करून देत असल्याचे बोलले जात आहे. अशा बेकायदेशीर काम करणाऱ्या झिरो कर्मचाऱ्यांना परिमंडळ अधिकारी ड विभाग पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील नागरिक करत असून वर्षानुवर्षे याच कार्यालयात ठाण मांडून असलेल्या इम्रान व कर्नूल या झिरो कर्मचाऱ्यांना कार्यालयाबाहेर का केले जात नाही असा सवाल देखील नागरिकांमधून उपस्थित केला जात असून शिधापत्रिका धारकांची आर्थिक लूट करणाऱ्या झिरो कर्मचाऱ्यांची हकालपट्टी अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.